घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सुमित्रा रडत देवाजवळ प्रार्थना करत असते आणि त्यावेळेला तिथं आजी येतात आणि आजी सुमित्राला विचारतात काय झालं. त्यावेळेला सुमित्रा म्हणते की ह्या घरावरचं संकट टळू दे म्हणून देवाला प्रार्थना करते. त्यावर आजी म्हणतात की आता ह्याच्यावर एकच मार्ग आहे, ते म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या ही स्पर्धा जिंकणं, नाहीतर आपण सगळेजण रस्त्यावर बसून भीक मागू. आणि आजींनी असं बोलल्यानंतर हे ऐकून सुमित्रा खूपच घाबरते. तर जानकी आणि अवंतिका बोलत असतात, त्यावेळेला जानकी अवंतिकाला म्हणते ऐश्वर्या ही स्पर्धा जिंकता कामा नये. त्यावेळेला अवंतिका म्हणते त्या ऐश्वर्याने सतत किरकिर करून सगळ्यांना वीट आणून ठेवलाय आणि आता तर तिने घराचाच प्रॉब्लेम केलाय आणि आता तिने घराचाच प्रॉब्लेम केलाय असं अवंतिकाने बोलल्यानंतर जानकी म्हणते घराचाच म्हणजे नेमकं काय केलंय तिने आणि ऐश्वर्याने आता नवीन काय कांड केला असेल या विचाराने जानकी खूप घाबरलेली असते. मग आता अवंतिका सगळं तिला खरं सांगेल का हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल, पण त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.